नमस्कार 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 सर्वांना. Welcome welcome, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो मी लेण्याद्रीचा राजा या चॅनलवरती. कमेंट करा प्लीज. नमस्कार नमस्कार, प्रवीण भाऊ आलेले आहेत, आमचे अहिल्यानगरचे मित्र प्रवीण भाऊ राहुरीकर. आपलं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. एक नंबरचं लाईक केल्याबद्दल आपलं आपल्याला मी धन्यवाद देतो. प्रवीण भाऊ बोलतोय, बोला भाऊ. प्रवीण भाऊ बोला, कसं काय आज काय काम केलं शेतामध्ये? आज काय काम केलं आपण? हो प्रवीण भाऊ, मी ड्युटीवरती आहे आता, ऑन ड्युटीवरती आहे. आठ वाजता माझी सुट्टी होणार आहे, तर म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घेऊ, एक अर्धा तास तरी घेऊ. काय म्हणता अजून? तुमच्याकडे पाऊस झाला का प्र प्रवीण भाऊ? अहिल्यानगरला पाऊस झाला का? आमच्या इकडं वातावरण पावसाचं झालं आणि थोडा थोडा पाऊस पण झाला, पण पावसाला एवढा जोर नव्हता. आभाळ तर खूप होतं, पण पाऊस खूप कमी पडला. तसं आता हाचा पाऊस जो आहे तो नुकसानीचाच पाऊस आहे म्हणायचं, कारण लोकांची कांद्याची लगबग, त्याच्यानंतर आता बाजरीची सुद्धा लगबग चालू आहे. आणि आमच्याकडे तांबाटा भरपूर असतात, तांबाट्याचं सीझन, त्याच्यामुळे तांबाट्याचे सीझनामध्ये जर पाऊस जर जास्त झाला, गारपीट वगैरे, तर खूप मोठं खूप मोठं नुकसान होईल. आंब्याचं पण सीझन चालू आहे चांगलं, आंबे पण जास्त असतात आमच्या इकडे. जुन्नरचा आंबा तर जास्त फेमस झालेला आहे. प्रवीण भाऊ लाईव्ह करा, पुढच्या कमेंट आलेल्या नाही मला. प्रवीण भाऊ एक कमेंट करा प्लीज. कमेंट अडकलेले आहेत मला असं वाटतं, कमेंट येत नाहीत पुढे. काय करावं लागेल तेव्हा कमेंट चालू होतील, समजत नाही.